Bigg Boss Marathi season सहाचा आजचा एपिसोड तन्वीमय एपिसोड होता असं म्हटलं तरी चालेल. एपिसोडच्या सुरुवातीपासून ते एपिसोडच्या शेवटपर्यंत फक्त तन्वी, तन्वी आणि तन्वीच होती. आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण तन्वी चूक होती का बरोबर होती, खरंच तन्वीला मुस्काटात मारली गेली का, विशाल आणि ओमकारमध्ये कोण चूक होतं कोण बरोबर होतं, दीपाली सय्यद आणि तन्वीमध्ये कोण चूक होतं कोण बरोबर होतं आणि सागर कारंडेबद्दल जे उद्गार काढलेले आहेत तन्वीने ते चूक आहेत की बरोबर आहेत, या सगळ्याबद्दल बोलणार आहे. कारण आजचा रिव्ह्यूसुद्धा तन्वीमय असणार आहे. एपिसोडच्या सुरुवातीलाच तन्वी रडताना दिसली. आता विशाल काय बोलला याच्यावरती जाणार नाहीये, कारण आपला रिव्ह्यू बस तन्वीमय असणार आहे. तर तन्वी रडताना किचन गँग जे आहे, आता ही किचन गँग कोण आहे, दीपाली सय्यद आहे, प्राजक्ता आहे, राकेश आहे, ही जी मंडळी आहेत ना, या लोकांना नेहमी असं वाटत असतं की ही तन्वी जी आहे ती खूप अतिशानी आहे. आणि ज्यावेळेस विशाल तिच्यापाशी जाऊन गप्पा मारतो किंवा इतर कोणी जाऊन गप्पा मारत असतं त्यावेळेस ही लोकं नेहमी बॅकबेचिंग करत असतात, बोलत असतात की बघा आता ह्यांचं काहीतरी चाललंय, त्यांचं काहीतरी चाललंय. स्वतः काही करायचं नाही, स्वतः जत्रेमध्ये उभं राहायचं, पण जे करतंय त्याला नावं ठेवण्यात ही लोकं एक्सपर्ट आहेत. विशाल तिला काय सांगत होता की तू सागर कारंडेबरोबर पॅचअप कर, आणि त्यांनी काही चुकीचं सांगितलं नाही. तन्वी इकडे रडायला लागली. हे लगेच राकेशला दिसलं की लगेच राकेश तिकडे आला आणि त्याने फुटेज घ्यायचा प्रयत्न केला, अरे कशाला रडते असं वगैरे, त्याने सगळं सांगितलं आणि तो मॅटर मिटला. नंतर ते सागरपाशी गेली आणि सगळं मिटवण्याचा प्रयत्न केला. सागरला सांगितलं की मी वेगळी आहे, तू वेगळा आहे, घरातली सगळी लोकं वेगळे आहेत. आणि सागर पण म्हणतो की तू विनाकारण बोलत जाऊ नको, कारण तुला कोणी तुझं मत विचारत नाही. या सगळ्या गोष्टी झाल्या. पण इकडे एक गोष्ट नोटीस करा मित्रांनो, की तन्वीने काय बोलायचं, तन्वीने काय नाही बोलायचं हे सागर कारंडे कसं काय ठरवू शकतो. ठीक आहे बाबा, ज्यावेळेस जर का सोनाली काम करत नव्हती त्यावेळेस घरातली लोकं तिला कुणीच काही बोलली नाही, पण तन्वी ज्यावेळेस बोलली की तू काम करत नाहीये तर सगळ्यांच्या दृष्टीने तन्वीच वाईट झाली. पण जी काम करत नव्हती ती आता सगळ्यांबरोबर गुलगुल गप्पा मारते आणि सागर कारंडे तन्वीलाच काय म्हणतोय की बाबा तू कशाला बोलली, तू कशाला तोंड हे करून खराब करून घेते, अरे तन्वीचं तोंड आहे, तन्वीचा डिसिजन आहे, तन्वीला काय बोलायचंय ती तिचं ती ठरवेल ना. पण तुम्ही सगळे मिळून असं दाखवताय की तन्वी बडबड करते म्हणजे खूपच वाईट आहे, पण ती जे मुद्दे उचलते ते वाईट आहेत का? त्या पद्धतीने सोनाली काम करत नाही हा मुद्दा उचलला होता, तो चुकीचा होता का? नव्हता चुकीचा. पण या लोकांना असं दाखवून द्यायचंय की ही विलनच आहे आणि ही अशीच वागत आहे. नंतर आपले करण जे आहेत ते करण म्हणतात आहे की मी गेम वेगळा खेळतो आणि लोकांमधली मैत्री वेगळी करतो, पण हे काही लोकांना कळत नाहीये. मला असं वाटतं की काल आपण करणचा गेम बघितलेला आहे, तो गेम कसा आहे काय आहे हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे करणच्या गेमबद्दल बोलणं म्हणजे अतिशयोक्ती होईल असं मला वाटतंय. आता करणचा हा जो कॉन्फिडन्स आहे तो किती दिवस राहणार आहे, कसा राहणार आहे ते पुढे खेळ. आता सगळ्यात मोठा मॅटर झाला किचनमध्ये. मकर संक्रांत आहे, सगळे सजलेले आहेत आणि बिग बॉस म्हणतो की तुम्ही शिरा बनवणार आहात का, तर दीपाली सय्यद लगेच किचन, त्यांना शिल्पा शिंदे व्हायचंय, दीपाली सय्यद लगेच किचनमध्ये गेले की हा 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 मी शिरा बनवते. आता काल जो मॅटर झाला होता, जे सोनाली काम करत नाही त्याबद्दल बोलली होती तन्वी, त्यावेळेस दीपालीचं तिचं खटकलं होतं. ज्यावेळेस दीपालीला गॅस चालू करता येत नव्हता त्यावेळेस तन्वी उत्सुकतेने गेली की ताई ताई इकडे असं असं करायचं असतं, तर तिने अक्षरशः तन्वीला फाट्यावरती मारलं.
आता तन्वीचा स्वभाव बघता जर का दीपाली सय्यद सिनियर असू नाही तर कोणी असू, जर का फाट्यावर मारते तर ती तिचं ऐकून का घेईल? जर का एखादी व्यक्ती तुम्हाला मदत करायला येते, चांगला दिवस आहे, तर तुम्ही सुद्धा तिच्याशी नीट बोला ना. तुम्ही काय डायरेक्ट राकेशशी बोलताय आणि तिला फाट्यावरती मारताय, मग तिला राग येणारच ना. अरे तुम्हाला त्या घराच्या आतमध्येच राहायचं आहे आणि घराच्या आतमध्ये राहूनच सगळ्यांबरोबर संबंध ठेवायचे आहेत. दीपाली सय्यदनी जो काय प्रकार केला तन्वीच्या बाबतीमध्ये, तो प्रकार बघून मला हे वाटलं की हा नक्की का वागतात आहे असं, याच्यातून ह्यांना काय मिळणार आहे? मग तन्वी गप्प थोडी बसणार होती. तन्वीने तिचे दोन शब्द ऐकवले, तन्वीने दोन शब्द ऐकवल्यानंतर परत रडून जो ड्रामा केला दीपाली सय्यदनी, म्हणजे मला असं वाटतंय की काय म्हणजे ह्या मॅडम असं म्हणतात की अख्ख्या महाराष्ट्रातील सगळे पैलवान माझे भाऊ आहेत, मला कोणाच्या मदतीची गरज नाही. म्हणजे या गोष्टीचा आणि तन्वी जी तुम्हाला बोलली त्याचा काय संबंध आहे का? तन्वी प्रॅक्टिकली बोलत होती ना की मला असं वाटलं की तुम्हाला मदतीची गरज आहे, मी मदत करायला आले. ह्याच्यावरती तुम्ही तन्वीला फाट्यावरती मारलं, मग समोरच्या व्यक्तीने तुमचा इन्सल्ट केल्यावरती तुम्हाला राग का येतो? आणि तुम्ही असं का दाखवताय सगळा जो ग्रुप आहे तो मिळून की ती तन्वी किती वाईट आहे, ती किती बोलते, काय करते? अरे ती बोलते म्हणजे वाईट नाहीये, तुम्हाला गेम खेळायचं कळत नाहीये. तुम्ही काय पिकनिकला थोडी आलात तिकडे. काय चूक होती ती जर का सांगत होती गॅसचं बटन कसं दाबायचं, याच्यामध्ये फाट्यावर मारण्यासारखं काय होतं? आणि नंतर रडून जो ड्रामा केलाय दीपाली सय्यदने, त्या ड्राम्याला काय लॉजिक होतं? तन्वी करेक्ट बोलली, मला विलन दिसायचं झालं तरी चालेल पण मी बोलणार, माझा अधिकार आहे, मी बोलणार, आणि तिने बोललं पाहिजे. आता बऱ्याच लोकांना तन्वी खटकू शकते कारण ती फटकळ स्वभावाची, पटपट बोलते. याचा अर्थ असा नाहीये की तन्वी चुकीचं बोलते. जर का तिला कोणी इग्नोर केलं, तिला कोणी फाट्यावर मारलं तर ती बोलणारच. आणि दीपाली सय्यदने अक्षरशः तिला फाट्यावर मारलं म्हणून ती बोलली. यामध्ये जे आहेत ते बाकी लोक किंवा प्राजक्ता शुक्रे वगैरे जे मध्येच आवाज काढतात ना, शी बाई हू बाई, हे जे सगळे प्रकार आहेत ना, या प्रकारामुळेच तुम्ही सुद्धा वाईट दिसता हे लोकांना समजतच नाहीये. मला असं वाटतंय की या वर्षीच्या Bigg Boss Marathi सीझन सहाची धुरा फक्त तन्वीनेच सांभाळायची ठरवली, बाकी कुणीच नाही. या सगळ्या प्रकारानंतर या सोनाली मॅडम आल्या आणि बोलले की माझी चावीच हरवलेली आहे. आता चावी हरवल्यानंतर अख्ख्या घरातले लोक त्या ऋतुच्याकडे, तन्वीकडे आणि राधाकडे गेले. आता काय संबंध तुम्ही सांगा. काल चावी कुणी हडपली होती? करणने हडपली होती. मग आता चावी हरवल्यानंतर डायरेक्ट आता चावी हरवल्यानंतर डायरेक्ट रुचिताकडे जाण्याचा काय संबंध होता? पण घरातली लोक गेली म्हणजे इकडेच त्यांची विचार करण्याची क्षमता समजते. हम्म तुम्हाला जर का माहित आहे की करण सारखा माणूस अशा प्रकारचा गेम खेळू शकता, तर तुम्ही रुचितावरती कसं काय टार्गेट करू शकता? कारण तुम्हाला असं वाटलं असेल की बाबा करणनी काल केलं म्हणून आज रुचिताने केलं, काय संबंध? जर का करणची चावी चोरीला गेली असती तर तुम्ही रुचिताकडे जा ना, तुम्ही डायरेक्ट हिच्याकडे कसं काय गेला?
मला असं वाटतंय की घरातल्या लोकांनी ठरवलेलं आहे की रुचिता असेल, तन्वी असेल, राधा असेल, या सगळ्या लोकांना टार्गेट करायचं. आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे की तन्वी कोणाचं ऐकून घेत नाही, तन्वी सगळ्याला पटापट उत्तर देते. बाकी रुचिता आणि राधा जे आहेत ना त्या लगेच इन्फ्लुएन्स होतात, त्यांना समजतच नाही की नक्की काय करायचं आणि काय नाही करायचं. पण तन्वी त्याच्या मतावरती ठाम राहते. चावी कुणी घेतली, काय झालं, याच्यावर सगळे घरातले लोक मजाक उडवतात. चोरी ही चांगली वृत्ती नाही आहे राकेश बापट म्हणतो, सागर कारंडे म्हणतो त्याला नागडा करा ज्याने चोरी केलेली आहे ती. अरे काय चोरीला गेले म्हणजे असं बिग बॉसच्या घरातले कॅमेरे चोरीला गेलेत, सोनं चोरीला गेले, नक्की काय चोरीला गेलं होतं म्हणून तुम्ही एवढा आगावपण करत होता? आणि दुसरी अशी गोष्ट आहे की जिची चावी हरवली तिला एवढंच काय पडलं नव्हतं, बाकी सगळ्या लोकांनी हे जे प्रकार लावला होता की चावी गेली आता चोर पकडलाच पाहिजे, असंच झालं पाहिजे, ही वृत्ती चांगली नाही, नक्की काय प्रकार होता? सगळ्यांना असंच कुठेतरी वाटत होतं की रुचिता, तन्वी आणि राधा यांच्यापैकी कोणीतरी चावी घेतलेली आहे. बरं, थोड्या वेळानंतर ती चावी सापडली. चावी सापडल्यानंतर ह्या सोनालीने डायरेक्ट सागर, सचिन आणि आयुषवरती आरोप लावला. या लोकांनी सांगितलं आम्ही उपोषणच करतो आता, जोपर्यंत चोर सापडत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहे. विशाल एकदम परफेक्ट गोष्ट बोलला की ज्याची चावी हरवली आहे ती एवढा गाजावाजा करत नाही, मग तुम्ही उपाशी का राहताय? ॲक्च्युअलमध्ये तुम्ही उपाशी का राहताय? आणि चावी चोरली जर असती, समजा समजा एखाद्या कंटेस्टंटनी चावी चोरली, काय वाटे? करणनी काय केलं होतं? करणनी गोड बोलून तिला फास्यामध्ये अडकवलं आणि चावी घेतली ना. तसे बाबा हा मी चोरली चावी, काय फरक पडतो? चावी इम्पॉर्टंट होती, चोरली. आता सगळ्याला माहित होतं की त्या चावीचा काहीच उपयोग नाहीये, ती चावी बाद झालेली आहे, पण त्या कंटेस्टंटला नसेल समजलं बाबा चोरली चावी, काय झालं मग? बिग बॉसच्या घरात गेमच खेळायला आलात ना, मग चावी चोरली काय आणि प्लॅन करून घेतली काय, एकच आहे ना. म्हणजे या गोष्टीचा एवढा बाजार उठवण्याची काही गरज नव्हती. म्हणून बिग बॉसने यांना सांगितलं की भाई आम्ही याच्यामध्ये पडणार नाहीये, ना रितेश पडेल ना आम्ही पडेल, भाऊ सुद्धा बोलणार नाही आम्ही सुद्धा बोलणार नाही, तुम्ही हे उपोषण बिपोषण असली फालतूपणा सोडून द्या, काही सुद्धा करायची गरज नाहीये. आणि हे बिग बॉसचा स्टँड मला कुठेतरी पटलेला आहे. आता सगळ्यात मोठ्या गोष्टीकडे येऊया, तो म्हणजे टास्क. आता या टास्कमध्ये बरंच काय काय घडलेलं आहे. पहिलं तर कॅप्टन्सी उमेदवारी, जे लोकांनी मेहनत केलेली आहे किंवा मेहनतीची चावी घेऊन आलेले आहेत किंवा मेहनत करून घरात आलेले आहेत त्यांना एक मौका दिला आणि अनुश्रीला चान्स मिळाला कॅप्टन्सी उमेदवारीचा. आणि नंतर टास्क सुरू झाला आणि या टास्कमध्ये बराच ड्रामा झाला. या टास्कमध्ये काय काय झालं, आता टास्क काय होता हे मी इकडे सांगणार नाही आहे, बरं ज्यांनी एपिसोड नसेल बघितला त्यांच्यासाठी सांगतो. चार कॅप्टन्सी उमेदवार होते. चार कॅप्टन्सी उमेदवारामध्ये अनुश्री, प्राजक्ता, तन्वी आणि सोनाली होती. बिग बॉसने दोन टीम पाडल्या होत्या. एका टीममध्ये अनुश्री आणि सोनाली होती, तर दुसऱ्या टीममध्ये तन्वी आणि प्राजक्ता होती. आता बिग बॉसने टास्क असा सांगितला होता की या दोन्ही टीमला दोन दोन लोकांना कन्व्हिन्स करायचा आहे आणि तो कॉटन गोळा करून तो कॉटन गोळा करायचा आहे. नंतर मध्येच लांडगा येणार आहे आणि तो लांडगा हा टास्क डिसाईड करणार आहे.
जो कुणी हरेल त्याला परत एकदा चान्स मिळणार आहे लांडग्याच्या स्वरूपात. त्यांनी सिक्रेट ओळखलं की त्याला परत संधी मिळणार आहे आणि ज्याचं सिक्रेट ओळखलंय तो बाद होणार आहे. असा एकंदरीत टास्क होता. पहिल्या राऊंडमध्ये टीम ए म्हणजेच अनुष आणि सोनालीने ओमकार आणि सागरची निवड केली, तर टीम बीने विशाल आणि आयुषची निवड केली. आता हा टास्क खरंच रंगतदार होणार होता. आता या टास्कच्या आधीची थोडीशी पार्श्वभूमी समजून सांगतो. तन्वी जी आहे ना अख्ख्या घरामध्ये जाऊन बोलत होती की मला कॅप्टन व्हायचं आहे आणि तन्वीसारखं डेडिकेशन कॅप्टन होण्याचं एकाही कंटेस्टंटमध्ये दिसलं नाही. ती सगळ्याशी जाऊन चर्चा करत होती. कालच्या रिव्ह्यूमध्ये मी म्हटलं होतं की तन्वीने ओमकारला नॉमिनेट न करून चूक केलेली आहे, कारण ओमकार जो आहे तो तिला सपोर्ट नाही करणार आणि आज तसंच झालं, ओमकारने तिला सपोर्ट नाही केला, पण तरी पण ती तिकडे जाऊन त्याला बोलत होती की मला कॅप्टन व्हायचंय, मदत कर. घरातल्या प्रत्येक लोकांकडे जाऊन तिने प्रयत्न केला की मला कॅप्टन व्हायचंय, मला मदत करा आणि हे तिचं डेडिकेशन होतं आणि ती त्या डेडिकेशननी काम करत होती. बाकी कोणताही कंटेस्टंट मला त्या ताकदीने काम करताना दिसला नाही. आता ज्यावेळेस ओमकार त्या टीममध्ये गेला त्यानंतर एक गोष्ट इकडे मला स्पष्ट जाणवली की सगळेजण तन्वीला टार्गेट करायचा प्रयत्न करत आहेत आणि तन्वीचं जे फटकन बोलणं आहे पण ते खरं बोलणं आहे ते लोकांना आवडत नाही. टास्कच्या सुरुवातीला टीम एने प्लॅनिंग केलं की विशाल हा ताकदवर आहे तर विशालला अडवून टाकायचं, म्हणजे बजर वाजतात कॉटन गोळा न करता ओमकार जो आहे तो विशालला पकडेल आणि त्याच्यानंतर पुढ आणि त्याच्यानंतर पुढचा टास्क खेळला जाईल. बजर वाजला, ओमकारने सेम केलं, डायरेक्ट त्याने विशालला पकडलं. आता विशालला पकडल्यानंतर विशाल हा हत्तीसारखा माणूस आहे. ज्या पद्धतीने सागर कारंडे बोलला की त्याच्याकडे पोटच नाहीये, भिंत आहे, तसा तो भिंतीसारखा उभा होता आणि त्याने ओमकारला लोळवला. असा लोळवला की ओमकारला ओरडावं लागलं की मला सोड सोड सोड. तोपर्यंत सागर कारंडे आणि हे सगळे कापूस वेचत होते आणि ही तन्वी जी आहे ती सोनालीच्या अंगावरती जाऊन बसली आणि अंगावरती जाऊन बसली की माझ्या बापाने मला असं दष्टपुष्ट बनवलं, मी असेच बसणार. आता इथपर्यंत सगळं ठीक चाललं होतं, पण ओमकार ज्यावेळेस ओरडायला लागला त्यावेळेस बिग बॉसला मध्यस्थी करायला लागलं आणि बिग बॉस बोलला की बाबा तू इथून निघून जा. आणि ज्यावेळेस सोनालीच्या अंगावरती तन्वी बसली होती त्यावेळेस सोनालीने उठताना तन्वीला गालामध्ये असं फटका मारला. ते ॲक्च्युली इंटेन्शनली नव्हतं, पण तिने ट्राय केलं की तू सोड आता मला, बिग बॉस थांब म्हणलेले आहेत. ही गोष्ट झाली. आता तन्वीला आयतं कोलीत मिळालं आणि तन्वीने गोंधळ घातला की हिने मला मुस्काडीत मारलेली आहे. पण ओमकार उठल्यानंतर डायरेक्ट तो विशालच्या अंगावर गेला आणि विशालला मारायला लागला. आता इकडे मध्येच तो बोलत होता की माझा गळा आवळतोय, मला सोड, मला तू असं करू नको, पण विशालने काही त्याला सोडला नाही. आता ॲक्च्युली करण जसं बोलला की सुरुवात कोणी केली होती तर ओमकारने केली होती आणि ही स्ट्रॅटर्जीच चुकीची होती. एकदा गेम चालू झाल्यानंतर तुमच्याकडे कॉटन आल्यानंतर तुम्ही जर का आडवाडवी केली असती तर एवढं सगळं झालंच नसतं. पण सुरुवातीलाच विशालला पकडून ओमकारने स्वतःच्या पायावर दगड मारून घेतला होता आणि नंतर तो ओरडतोय की मला सोड, मला सोड. इकडे सोनाली सुद्धा तन्वीला भिडाय गेली होती म्हणून तन्वीने तिला खाली पाडलं होतं आणि ती त्याच्या अंगावरती बसली होती. इकडे या दोघांचीही चूक नव्हती. विशालचं चुकलं कुठं की ज्यावेळेस तो सोड म्हणला त्यावेळेस सोडायला हवं होतं. पण हे म्हणणं की बाबा त्याला लागलंय, तुझ्याकडे ताकद जास्त आहे, तू त्याला सोडायला हवं होतं, तुझी चूक आहे, जसं अनुश्री बोलत होती, हे मूर्खपणाचं लक्षण आहे.
ओमकारने त्याला पकडलंच का? जर का तुला माहिती आहे की तो मला आवरणार नाहीये आणि टास्क हा बिग बॉसने सांगितलेलंच नाही की तुम्ही एकमेकांना पकडा, एकमेकांना मारा. बिग बॉसने सांगितलं की टास्क टास्क सारख्या पद्धतीने खेळा. तुम्ही मारामारी करताय, तुम्ही धरपकड करताय आणि या सगळ्या गोष्टीमध्ये लागणारच आहे, इंजरीज होणारच आहेत. जसं बिग बॉस बोलले की तुम्ही ॲक्टर आहात, सेलिब्रिटी आहात, तुमचा चेहरा किंवा तुमचं हे सगळं झाल्यानंतर तुमचं करिअर खराब होईल, ते होणारच आहे. मग जर का तू सुरुवात केली ओमकार तर त्याचे परिणाम भोगावेच लागतील आणि तू परिणाम भोग, आता ते भोगावेच लागणार आहेत तुला. नंतर विशालवरती ब्लेम करून हे म्हणणं की तू जास्तच केलं आणि तू हे केलं, हे कुठेतरी चुकीचं आहे. राहिली गोष्ट तन्वीला मारायची, तर तन्वीला खरंच त्या सोनालीने टच केला होता. तन्वीचं तन्वीचं जे बडबोले पण असो किंवा रडके पण असो, हे सगळं वेगळं आहे, पण तन्वीला खरंच तिने टच केला होता आणि बिग बॉसने हे सुरुवातीच्या आठवड्यात सिरियस घेतलं नाही. कदाचित हा चौथा, पाचवा, सहावा आठवडा असता तर बिग बॉसने सोनालीला घराच्या बाहेर हाकलून दिलं असतं. पण यानंतर खरा खेळ सुरू झाला. आता सागर कारंडे सुद्धा मध्ये मध्ये जाऊन तो कापूस वेचत होता, ते या तन्वीच्या हातातून कापूस ओढत होता. तन्वी ॲग्रेशनमध्ये होती, सागर पण ॲग्रेशनमध्ये होता आणि याच दरम्यान तिचा आणि सागरचा वाद झाला आणि तन्वीने डायरेक्ट सागरच्या प्रोफेशनबद्दल शब्द काढले आणि इथंच तन्वी चुकली. तन्वीला जरी वेगळे शब्द बोलायचे होते पण डायरेक्ट प्रोफेशनवरती शब्द गेल्यामुळे सागर कारंडेचा पारा चढला आणि सागर कारंडे डायरेक्ट तिच्या आईचा घोपर्यंत पोचला. म्हणजे विचार करा की हे सेलिब्रिटी कोणत्या स्तराला गेलेले आहेत. लास्ट इयरला जान्हवी किल्लेकरने पॅडी कांबळे यांच्या करिअरबद्दल टिप्पणी केली, पण त्यांनी जे शांत पद्धतीने हँडल केले होते त्यामुळे ते खूप मोठे झाले. पण सागर कारंडे डायरेक्ट तिच्या आईच्या घोपर्यंत पोहोचल्यामुळे ते तेवढे मोठे होतील का? कमेंटमध्ये सांगा. आता ज्या पद्धतीने तन्वीने त्यांच्या कॉमेडीबद्दल बोललं हे मला नाही आवडलं. मला असं वाटतं की तन्वीने ज्यावेळेस करिअरची सुरुवात केली असेल किंवा तन्वी ज्यावेळेस पाळण्यात असेल त्यावेळेस सागर कारंडेने आपल्या करिअरची सुरुवात केली असेल. सागर कारंडेने संपूर्ण महाराष्ट्राला हसवलंय. अरे महाराष्ट्रच काय, अख्ख्या भारताला सुद्धा हसवलंय. एक वेळ अशी होती की चला हवेरीची टी आर पी जे आहे ते भारतामध्ये नंबर एक होती. अशा माणसाच्या कॉमेडीबद्दल बोलून तू स्वतःच्याच पायावर दगड मारून घेते, हे मूर्खपणाचं लक्षण आहे. तुला असं का वाटतं की जान्हवी किल्लेकरनी ज्या गोष्टी केल्या त्याच मी गोष्टी केल्यानंतर मी खूप मोठी होईल? तर असं अजिबात नाही आहे. जान्हवी जान्हवीच्या जागेवर ओके होती, तू तुझ्या जागेवरती ओके आहे, पण तू कधी कधी बोलण्याच्या ओघामध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरते ती भाषा चुकीची आहे. सागर कारंडे भांडणामध्ये कॉमेडी करतात हे जर का तू स्पष्ट बोलली असती तर ते कुठेतरी लोकांना पटलं असतं, पण तू जाऊन डायरेक्ट असं बोलली की तुम्ही जी कॉमेडी करताना हे त्याचं प्रोफेशन आहे आणि त्याच्या प्रोफेशनवरती बोलणं चुकीचं आहे. पण त्यानंतर जी रिॲक्शन आली की तिच्या आईचा घो वगैरे हे सगळं, तर हा माणसा माणसातला फरक आहे. पॅडी कांबळे त्यांनी किती शांत डोक्याने ही गोष्ट टॅकल केली होती आणि हीच गोष्ट सागर कारंडेने कोणत्या लेवलला जाऊन हँडल केलेली आहे, हा माणसा माणसातला फरक आहे. म्हणून तर बोलतात ना की बिग बॉस हा साधा सुद्धा गेम नाहीये, इकडे ना खूप जास्त डोकं लावायला लागतं.
तर हा सगळ्या राड्यानंतर तुम्हाला काय वाटतं, घरामध्ये स्पष्ट आता दोन ग्रुप पडलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, हा विशाल जो आहे ना तो तन्वीच्या ग्रुपमध्ये जाणार आहे. तन्वी, रुचिता, रुचिता इन्फ्लुएन्स होणारी मुलगी आहे, ती लगेच पलटी मारू शकते. पण तन्वी, विशाल, राधा, परत तन्वी, विशाल, राधा, रोशन, प्रभू ही सगळी लोकं एका बाजूला येणार आहेत आणि बाकी जी सगळी राक्षस मंडळी आहेत, म्हणजे राक्षस म्हणण्यापेक्षा ज्यांना गेम नाही खेळायचा, जी जत्रेमध्ये आलेले आहेत, ते एका बाजूला होण्याची दाट शक्यता आहे आणि प्युअर खट दोन टीम पडताना दिसत आहेत. आजच्या एपिसोडचा सारांश पाहायचं झालं तर तन्वी जी आहे ते मास्टर क्लास होती आणि तन्वीने सगळं फुटेज घेतलेलं आहे. आता बऱ्याच लोकांना तन्वी आवडणार नाही, पण जर का विचार करा, तन्वी ह्या घरामध्ये नसती तर बिग बॉसच्या फुटेजचं झालं असतं काय? बिग बॉसला फुटेजच मिळालं नसतं. बाकी सगळे लोक ना जत्रेमध्ये फिरायला आलेत, पिकनिकला आलेले आहेत, बाकी काही सुद्धा कामाला आले नाहीत. मी रडतोय, मला हे झालं, ही मध्येच का बोलले, कोणाला फाट्यावर मारलं, मध्येच असे असे जे दीपाली सय्यदने इशारे केले ते इशारे करून काही सुद्धा उपयोग नाही आहे. त्यासाठी परफॉर्म करायला लागतं आणि ते तन्वीने आज परफॉर्म केलेलं आहे. भलेही तिची भाषा चुकत असेल, भलेही तिचं काय होत असेल, पण फुटेज देण्याच्या बाबतीत तन्वी सगळ्यात पुढे आहे. ओव्हरऑल आजच्या एपिसोडनंतर बिग बॉसला टास्क रद्द करावा लागला होता. पहिली फेरी रद्द करायला लागली होती. पहिल्या फेरीतून ओमकार आणि विशालला बाद करायला लागलं होतं आणि आता दुसरी फेरी चालू झालेली आहे. बाय the way, captain कोण झालं हे मला समजलेलं आहे. कॅप्टन झालेले आहे वन अँड ओनली जत्रेतल्या लोकांची आवडती जत्रेतल्या लोकांची आवडती मेंबर, तिचं नाव आहे, उद्या सांगतो उद्या सांगतो उद्या सांगतो, थोडासा वेट करा. अजून एक महत्त्वाचा मुद्दा इकडे राहिलेला आहे माझा. ज्यावेळेस सागर कारंडे उपोषण करत होता आणि तो तन्वीला समजत होता की तो का उपोषण करतोय, किंवा आवेश त्याला समजत होता तो का उपोषण करतोय, त्यावेळेस जो प्राजक्ताने आणि दीपाली सय्यदने जो टोमणा हाणला, आता कळलं आता कळलं वाला, तो टोमणा मारण्याची आवश्यकता होती का? म्हणजे विचार करा तुम्ही, आपण बारीकशी खोड काढायची, मग समोरच्यानी वार केला की म्हणायचं मला लागलं, मला मागलं, मला मारलं, मला मारलं. ही अशी लोक आहेत, कळलं? आणि नंतर सागर कारंडे तू कशाला बोलते, तू अरे तू कोण म्हणजे सागर कारंडे तिला टॅकल करणारा किंवा तिचे तिने काय बोलायचं हे ठरवणारा, तिला बोलू दे की तू तुझं बोल. हाच शो आहे Bigg Boss Marathi सीझनचा टॉप क्लास एपिसोड होता. मजा आली एपिसोड बघून. असेच एपिसोड आले तर हा सुद्धा सीझन ब्लॉकबस्टर होणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे आजच्या एपिसोडबद्दल आणि रिव्ह्यूबद्दल प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या पुन्हा रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.